नमस्कार, बीटेन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. कोलकता येथे नऊ ऑगस्ट रोजी रात्री प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टर यांच्यावर अमानवीयरित्या अत्याचार करून त्या महिलेची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेचा संपूर्ण देशात निषेध व्यक्त करण्यात येत आहे. या निषेधार्थ बेडग, तालुका मिरज येथील सर्व खाजगी डॉक्टर यांनी आपले दवाखाने आज शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी कडकडीत बंद ठेवून निषेध व्यक्त केला व या घटनेतील नराधमांना लवकरात लवकर कडक शिक्षा करण्यात यावी अशी मागणी केली.
कोलकता येथे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासकीय रुग्णालयातील डॉक्टर महिलेवर झालेल्या अमानुष अत्या अत्याचार व हत्येच्या निषेधार्थ राज देशभरात सर्व ठिकाणी सर्व संघटनांनी, जसे की I M A असेल, निमा संघटना असेल, जी पी संघटना असेल, सर्व संघटनांनी व पदाधिकाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. संप पुकारण्याच्या पाठीमागचं कारण आहे की त्या महिलेला योग्य तो न्याय मिळावा व तिची हत्या झालेल्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, ही सर्व आमच्या डॉक्टरांच्याकडून अपेक्षा आहे. त्या संदर्भात आम्ही सर्व डॉक्टर मिळून आज या देशव्यापी संपामध्ये सहभागी होत आहोत. या संपामध्ये बेडगमधील सर्व डॉक्टर्स, जी पी असोसिएशनच्या आमच्या सर्व डॉक्टर्सनी उत्स्फूर्तपणे त्यांचे हॉस्पिटल्स बंद ठेवून अं, आज संपाला पाठिंबा दिला. त्याबद्दल त्या सर्वांचे देखील धन्यवाद. मेडिकल.